दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. याआधी आपण दोघात तिसरा ऐकलं असेल, परंतु nashik लोकसभेसाठी आता तिसऱ्यात चौथा अशी गत झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच nashikमध्ये देखील तिकिटासाठी उमेदवारांमध्ये चुरस दिसून येते. उमेदवारीसाठी अनेक दावे प्रतिदावे देखील नेते मंडळींकडून करण्यात येत आहे. त्यातच आता nashik मतदारसंघात तिघांमध्ये चौथा येण्याची शक्यता आहे. nashik Lok Sabha मतदारसंघातून खासदार कमळाचाच असा नारा जरी भाजपने दिला असला तरी देखील खासदार शिंदे सेनेचाच असा दावा शिंदे गटाने केलाय. nashikच्या जागेसाठी अजित पवार गट देखील आघाडीवर असताना आता या nashik मतदारसंघासाठी तिघांमध्ये चौथा आला आहे. महायुतीत नव्याने सामील होत असलेल्या मनसेने देखील nashik Lok Sabha मतदारसंघावर आपला दावा केला आहे. nashikची जागा मनसेला सोडवण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडून करण्यात येत असून इतर पक्षांकडूनही nashik मतदारसंघावर दावा केला जातोय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी तर पक्षाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करीत nashikचा खासदार कमळाचाच अशी घोषणाबाजी करत अन्नत्याग आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. आधीच nashik Lok Sabha मतदारसंघातील जागा भाजप, शिंदे गट की अजित पवार गट लढवणार यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहे. त्यात आता मनसेनेही उडी घेतल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.